डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
केंद्रात आणि राज्यात असलेली सत्ता, आमदार साचीच कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून शहरात होत असलेली विकास कामे, सर्वसमावेशक धोरण आणि युवा कार्यकर्त्यांमध्ये मिलन कल्याण शेट्टी यांची असलेली क्रेज या महत्त्वपूर्ण बाबी भाजपच्या विजयासाठी कारणीभूत ठरल्या. तसेच मिलन कल्याण शेट्टी हे आमदार कल्याण शेट्टी यांचे चुलत बंधू असून त्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप करण्यात आला होता. मात्र मतदारांनी या आरोपाला विक्रमी मताधिक्याने चोख प्रत्युत्तर दिले. यासह अनेक छोट्या छोट्या गोष्टी या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरलेल्या आहेत, ज्याकडे विरोधी पक्ष काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाने कधीही लक्ष दिलेले नाही. त्यांना या गोष्टी महागात पडल्या. या निवडणुकीमध्ये मिलन कल्याण शेट्टी यांना 24,700 मतांपैकी तब्बल 14,861 मते पडली. शिवसेनेचे रईस पिनवाला यांना 6,308, काँग्रेसचे अशफाक बळोरगी यांना 2,646, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाबासाहेब जाधव यांना 185, अपक्ष उमेदवार नागनाथ उमदी यांना 394, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे इकरार शेख यांना केवळ 82 मते मिळाली. akkalkot नगर परिषदेच्या इतिहासात भाजपने या निवडणुकीमध्ये रेकॉर्ड ब्रेक विजय मिळाला. कल्याण शेट्टी यांनी मिळवलेला हा विजय आज जरी जनतेला ताजा वाटत असला तरी त्याची तयारी फार पूर्वीपासून सुरू होती. केवळ योग्य वेळेची वाट पाहण्यात येत होती आणि ही संधी भाजपला अतिशय महत्त्वपूर्ण ठरली. अचूक नियोजन, दूरदृष्टी आणि विकासाची धमक, त्याशिवाय जनतेशी असलेला थेट संपर्क या गोष्टी देखील तितक्याच कारणीभूत ठरल्या. यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या 2 महिने आधी भाजपला रोखण्यासाठी सर्वपक्षीय आघाडी करण्याचा विचार ऐकण्यात येत होता, परंतु हे साध्य करण्यात विरोधक कमी पडले. त्यातल्या एक प्रमुख उमेदवारांनीच काँग्रेसकडून उमेदवारी मिळवल्याने विरोधकांच्या सर्व आशेवर पाणी फेरले गेले. मिलन कल्याण शेट्टी जर उमेदवार असतील तर त्यांना तगडे आव्हान देण्यासाठी विरोधी पक्षाकडून तितक्याच ताकदीचा उमेदवार शोधण्यात येत होता, परंतु आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना सर्व गोष्टीची जाणीव होती. त्यामुळे जिथे तिथे त्यांनी गनिमी कावा पद्धतीने विरोधकांचे सर्व कारवाया यशस्वीपणे झेलत आपली रणनीती यशस्वी केली. थेट नगराध्यक्ष पदासाठी भाजप विरोधी पक्षांनी 2 मुस्लिम उमेदवार दिल्याचा सर्वात मोठा फायदा भाजप उमेदवारास झाला. विशेष म्हणजे भाजपने 5 मुस्लिम, 4 मराठा तसेच सर्व समाज घटकातील उमेदवारांना न्याय देण्याचा प्रयोग केल्याने भाजपला विक्रमी यश मिळाले असे देखील म्हणावं लागेल. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि काँग्रेसचे अशफाक बळोरगी यांच्यावर नाराज असलेल्या मुस्लिम समाजातील मतदारांनी थेट भाजपला मतदान केलं. मुस्लिम समाज भाजपला मतदान करणार नाही अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या जात होत्या, परंतु प्रत्यक्षात तसे चित्र काही दिसून आलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्या कोट्यातून 2 उमेदवार आणि रिपाईंच्या आठवले गटाला 1 उमेदवार देऊन महायुतीतील शिवसेनेला एकटे पाडले.
तसेच या दोन्ही पक्षाच्या तीनही उमेदवारांना कमळ चिन्हावर उभे करून कल्याण शेट्टी यांनी आपले राजकीय कौशल्य दाखवलं. खरं तर हा सामना सत्ताधाऱ्यांविरुद्ध सत्ताधारी असाच होता आणि या सामन्यात महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचा पराभव भाजपने केला. यासाठी भाजपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी सभा घेतली. त्याचा थेट फायदा हा भाजपाला झाला. तीर्थक्षेत्र विकासासाठी त्यांनी 500 कोटी रुपयांच्या निधीची केलेली घोषणाचा या देखील मोठा इम्पॅक्ट झाल्याचं बोललं जात आहे. akkalkot शहरातील पाणी पुरवठ्याची कामे, ड्रेनेज लाईनची कामे, नूतन ST बस स्थानक आणि तीर्थक्षेत्र विकासाची कामे, श्री मल्लिकार्जुन मंदिराचा जीर्णोद्धार, नवीन पोलीस ठाण्याची इमारत यास अनेक विकास कामे प्रगतीपथावर आहेत. ही सर्व कामे लोकांना डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे शहरातील मतदारांनी आमदार कल्याण शेट्टी यांना खंबीर साथ दिली. भाजपमध्ये अगदी निवडणुकीच्या तोंडावर वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, काँग्रेसचे सद्दाम शेरीकर, स्नेहा खवळे यांनी भाजप प्रवेश करून उमेदवारी मिळवली होती. त्यामध्ये त्यांनी विजय देखील मिळवून दाखवला. त्याशिवाय RPIचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे हे पहिल्यांदा सभागृहात गेले. अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष नन्नूभाई कोरबू यांनी आपला स्वतःचा प्रभाग सोडून इतर प्रभागांमध्ये विजय मिळवला. माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे यांचा विजय अपेक्षित होता. धक्कादायक बाब म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशफाक बळोरगी हे नगराध्यक्ष पदासाठी उभे होते. त्यांचा पराभव झाला. मात्र त्यांचे पुत्र मुस्तफा बळोरगी हे प्रभाग 3 मध्ये निवडून आले. प्रभाग 11 मध्ये सरिता कुर्ले या एकमेव सेनेचे उमेदवार निवडून आल्या. त्या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराचा फटका भाजपच्या गायकवाड यांना बसण्याची चर्चा आहे. विरोधी पक्षाच्या दृष्टीने विचार केल्यास माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे काँग्रेस पक्ष सोडून गेल्यानंतर शिवसेनेत भवितव्य होणार का असा प्रश्न उपस्थित होता. परंतु त्यांनी देखील भाजपच्या खालोखाल म्हणजे 2 नंबरची मते शहरामध्ये घेतली आहेत. काँग्रेस 3 नंबरवर गेली आहे. अल्पावधीतच शिवसेनेने चांगली मतं मिळवली आहेत देखील नाकारता येत नाही. काँग्रेसने जरी 2 जागा मिळवलेल्या असल्या तरी त्यांना अपेक्षित मते शहरामध्ये मिळाले नाही. त्यामुळे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांना चिंतन करावे लागणार आहे. शिवसेना शिंदे गटाच्या बाबतीत विचार केल्यास शिंदे गट देखील पूर्ण ताकदीनिशी उतरलेले असताना एवढा मोठा पराभव कसा झाला याचाही विचार माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि शिवसेना नेत्यांना करावा लागणार आहे. प्रतिनिधी मारुती बावडे, akkalkot.
Vishwa news मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.